मला माहीतच होतं योगा तू आहे ना, मी जर काय सांगितलं ना तुला तर तू कधीच ती मान्य करणार नाहीच, ही मला माहिती होतं. त्याच्यामुळे आता काय जणांचं मला माझ म्हणजे काय जणांचं म्हणणं होतं की मी तुला फोन करून ह्या गोष्टी सांगाव्या त्या, आणि ह्या मी तुला फोनवर पण ह्याच्या आधी सांगितलेल्या आहेत, पण तू किती पुढची आहे ही कुणाला माहित नाही ना, त्याच्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुला ह्या गोष्टी सांगितल्या. मला बघायचं होतं की ह्याच्या ह्याच्यावर तुझं रिॲक्ट काय येतंय, तर ती तू कधी मी मोठ्या बहिणीच्या नात्यानं जी बी तुला काय कधी सांगितलं ती कधी तू मान्य करून घेतलंच नाही ना, कधी पण तू मला खालीपणा दाखवायचाच प्रयत्न केलेला आहे. आणि तू काय सांगती की माझं टेन्शन कुणाला नसतं आणि माझा ह्यो वैयक्तिक प्रश्न आहे ना आमका. अगं बाया बारा वर्ष बारा महिने का तू तिथं राही ना, आम्हाला काय करायचंय काय करायचंय, मला तर काय घेणं देणं नाही. आणि राहिली गोष्ट तर तू ती आईचं शंभर वेळा भूषण देते ना की मी करती मी करती माझं डागडूग गाणं आपलं इकीन आणि तुला नीट करीन, तर आता हिथून पुढं मी तुला सांगती, हिथून पुढं आहे ना तुझं डागडूग इक, तुला काय करायचं ते कर, पण ते आईचं आहे ना तूच कर, कारण की तुला सवय लागलेली आहे, तुला वाटतं की मला महान महान बनायचंय, मी महान बनणार आणि मी किती करते ही दाखवायचं तू कवा पण साध्य केलेलं आहे. तसं आम्हाला नाही कुठं महान बनायचं ना आम्हाला दाखवायचं बी नाही. आणि आम्हाला हिथून पुढं मी माझ्या स्वतःच्या आईला बी सांगते, तू हिथून पुढं तर आम्हाला तर काही सांगू नको. आता म्हणते तिचं म्हणणं आहे की तिला कवा सांगते का तू, तुला काय होतंय, जी माणूस करतं त्याला सांगतं ना, मग ती आईला बी सांगणं आहे की तुला वाटतंय ना की आम्ही काय तुझं करत नाही, तर तू तिलाच सांग, जी तुझे करती ना, जी तुझ्यापाशी आहे ना तिलाच सांगा तुम्ही, आम्हाला मला तर सांगूच नका, इथून पुढं तर माझ्या अपेक्षा ठेवूच नका, कारण की मला सवय नाही ना, मला सवय नाही की कुणाला काय केलं तर मी काय गा, गावभर काय म्हणतात का नाही ही करायचं नाही. आणि मला आहे ना हो कोण मला किती नावं ठेवतात, मला किती बी नावं ठेवू द्या, मला काही फरक पडत नाही. आणि मला स्वार्थी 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 म्हणतात ना, आता या काय लोकांचं म्हणणं आहे मी स्वार्थी आहे, तर हो मी आहे स्वार्थी. आणि योगा ह्याच्यावर ह्याच्यावर जी योगाचं ऍक्शन रिॲक्शन येणार होतं ही मला माहिती होतं की काय येणार आहे ती, तर ती सांगती की मी आईचं बघती म्हणून आई मला सांगती, तर हो बाई आईचं तूच बघती, दुसरं कुणीही बघत नाही, आईचं फक्त एकमेव म्हणजे एकमेव, आईचं जे एवढं सगळं करती ती तेवढं सगळं तूच करती, आम्ही आम्ही काय करत नाही ना, आम्हाला करायचं पण नाही.
आम्ही काहीही करत नाही ना, आम्हाला हिथून पुढं तर करायचं नाही तिचं काय. त्याच्यामुळं हो तूच कर आणि तूच तिच्यापाशी राहा. मला काय म्हणायचं मग एवढं ही करूस तर ती बी शंभर वेळा फोन करून सांगती, तिला बी आहे ना झालेला आहे म्हणजे लय आजार आजार ती पण करत बसती. मग मला एवढं म्हणायचंय की कशाला जाते मग नवऱ्याच्या घरी, नको जाव, तिच्यापाशीच राखीन, तिला सुखाने सांभाळ, तेवढं तुझ्या हाताचं दोन चार घास जास्त खायली, एवढं तू करती तर तेवढं कर, तेवढं बी कर ना. आता एवढं तू सगळं करती, हँडल करती, आईचं सगळं पार पाडती, आणि मग थोड्यासाठी कशाला ह्याच्या त्याच्यावर लोटायचंय ढकलायचंय? राहायचं तिथंच, आईला जी म्हणाल ती तिला चार घास सुखाचं घालायचं. परत जसं जस तिचं दुखाय खोपाय लागलं तर ह्याच्या त्याच्या हातापाया पडूस तर घ्यायची गाडी, तर तुला येतीच बसवायची गाडी, जायचं दवाखान्यात. कशाला ह्याच्या त्याचा आधार करायचा आणि ह्याची त्याची अपेक्षा करायची? आता सगळं तसं बी तूच हँडल करती, बाकीचं कोणी काय करत नाही म्हणल्यावर थोड्यासाठी कशाला आता दुसऱ्याला पद जाऊ द्यायचंय ती. मग ते आईचं कोण बाकीचं दुसरी कोण करल मग असं थोड्यासाठी कोणाला पद जाऊ देऊ नको, तूच राह तिथं आणि कर. आणि राहिली गोष्ट तर ही गोष्ट मी खरीच बोलली होती, तू मागल्या गणपतीला तिथंच होती आणि ह्या गणपतीला बी अजून गणपती बसायच्यात पण हिथंच आहे. मग आता तू जायची का राहायची ही मला माहित नाही, कारण की तू आली ना आता तू तिथं गेली, आता आठ दहा दिवस झालं तिथंच आहे, म्हणून मी म्हणलं की ह्या गणपतीला पण तू तिथंच आहेस. हा, आणि व्हिडिओ जी व्हिडिओ बघते त्यांना माहित असेल की तू आहे का नाही तिथं, गणपतीला होती का नव्हती. आणि मी कधी बी तुला काय सांगितलं की तुला तू त्यातून वाईटच काढते आणि मलाच म्हणती की तू तिला लय माझ्या नांदण्याची चिंता पडली. तर बाये बारा महिना अठरा ना काळ तू तिथंच ठायबशी जरी राहिले ना तरी मला पंचायत पडणार नाही, कारण की मला पुरवायचं नाही तुला, बर का? का मी काय तुला देती का घेती, मला काय करायचंय? तू कायमची का तिथं राहीना, कायमची राहा, माझं काहीच मत नाही. तुला कवा बी आम्ही काय दोन गोष्टी हो का बहिणीच्या नात्यानं मी तुला सांगायचा प्रयत्न केला, पण तू कधी बहिणीला मान्य करून घेतलीच नाहीस ना. आणि ती म्हणती की कवा बी माझा अपमान करते, काय तुझा अपमान केला? नांदायचा म्हणलं म्हणून तुझा अपमान झाला का? आता एवढा तुझा युग हट होईल मला माहित नव्हतं ना. आता मी तुला ह्याच्या आधी पण कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुझा युग लय हट होतो, बहीण माझा अपमान करती असं तू तू स्वतः दाखवून दिलेलं आहेस. जगाचं काय आहे, जग काय बोट उचलणारच आहेत माझ्यावर, जगाचं काय नाही मला फरक पडत, पण तुझा युग हट झाला. मी नांदाय म्हणजे मी तुला म्हणलं कुठं का व्हायना की करून खा आणि स्वतःच्या हिमतीवर राहा.
असं म्हणलं म्हणून तुझा युगो हार्ट झाला, नांदायच्या घरी जा म्हणलं म्हणून युगो हार्ट झाला का? बाई तू कायमची का तिथं राहीना, काय फरक पडत नाही आम्हाला, राहतो तिथंच, आमचं काहीच म्हणणं नाही. आणि माझ्या आईचं मी करतीन, माझी आई मला सांगती, माझी आई त्यांना त्रास तिला त्रास देते का? मला सांगू बी नका कुणी, मला काय गरज नाही कुणाची, मी करत नाही कुणासाठी आणि मला करायचं बी नाही कुणासाठी. का करायचं मी? मला करायचं नाही कुणासाठी, विषय संपला. माझी आई तुझी आई आहे ना, तू सांभाळ आणि राहा तिथं, आईला ना आईची सेवा कर, अजून पुण्य लागल तुला. ती माणसाची मन आहे आई बापाची, म्हणजे देवाधिकातून आलंय, आई बापाची सेवा केल्याने पुण्य मिळतं, मला पुण्य कमवायचं नाही, मी पापिष्ट आहे आणि पापिष्टच राहणार, मला पुण्य कमवायचंच नाही, त्याच्यामुळं मला कुणाची सेवाच करायची नाही. विषय असा येतो, कळलं का? आणि तुझा अपमान काय केला तेवढं सांग मला बाई, तुझा अपमान मी काय केला? तू म्हणते ना माझी बहीण माझा अपमान करते ना, आईला बसावलीस ना तू बहुताली आणि आई होला हो तुझ्या करते ना, तर असू दे तुझ्या आईला तू सांभाळ. तशी बी मी माझं जसं लग्न झालंय तसं मला कुणी नाही, ह्या ह्याच दृष्टिकोनातून मी जगती. पण असं चला आली ना घडून आली ना माझ्याकडं, माझ्याकडं चिटकायला जुळून आली ना, मग मला धरावी लागत्यात आल्यात माझी म्हणून. तशी पण मी तुला सांगू का, मी जसं माझं लग्न झालंय ना तसं मला कुणी नातेवाईकच नाही म्हणूनच जगती मी, ना माहेरची नाही तर ना सासरची नाही तर मी आहे ना, मला कुणी नाही ह्याच दृष्टिकोनातून जगत असती. आता होता हिकून तिकून माझा नवरा एवढी तेवढी साथ देत होता, तर त्याला पण काही हिर हिव येतंय, घुर येतंय, फेफरं येतंय, तो त्याच्या पद्धतीनं नाचतोय ना, नाचाय लागलाय, नाचतोय. हा ह्याच्या आधी बी त्याला यायचं फेफरं, पण आता जास्तच यायला लागलं ना. तर आता तुला कसं आहे माहितीये का, तू प्रत्येक वेळेस आहे ना, मी जर काय सांगायचं म्हणलं का नाही तुझा घोर अपमान होतो ग, सोपा अपमान होत नाही, घोर अपमान होतो. आणि मग ती घोर अपमान माझ्याकडून ब बहीण करते तुझी, तुझी मोठी बहीण तुझा आहे ना सारखा घोर अपमान करते, आणि त्या अपमानात तू आहे ना भरपूर तुला सहन करावं लागतं ना. मी तुझा आहे ना काय म्हणतात का नाही अपमान करते सारखी प्रत्येक वेळेस, असं तुझं म्हणणं आहे. आणि आईला बसावली तू साईडला, आणि तुझं सगळं तूच करते सगळं तिचं, बाकी कुणी करत नाही, कोण करणार पण नाही, तुलाच सगळं तिचं हँडल करायचंय आता इथून पुढं. तर मी सांगते तुला इथून पुढं सगळं तुला तिचं तुला स्वतःलाच हँडल करायचंय. तुझी म्हणली ना की मग माझं डागडुग विकीन आणि मी तिचं बघीन, तर सगळं तूच कर.
डागडुगीक नाही तर का सालाने राहा, आम्हाला काय घेणं देणं नाही, पण तूच कर, तूच करती सगळं तिचं. आणि बाकी कुणीही करत नाही, बाकी कुणीही तिच्यावर लक्ष देत नाही. एकमेव फक्त तूच ही तेवढी तिच्या चार लेकरातली तेवढी एकच मुलगी आहे की जी करून अं, आईचं आहे ना, तुझ्या आईचं तू प्रत्येक सगळ्या गोष्टी आहे ना अशी निश्चित मनाने, अगदी सभ्य मनाने, मनात नाही कुठल्या गोष्टी बागळता सगळ्या गोष्टी तू जी करती ना, ती एकमेव तूच मुलगी आहे तिची, बाकीची कोणीही काय करत नाही. त्याच्यामुळं माझ्या सांगण्याने तुला लय त्रास वाटला ग. मला वाटलं नव्हतं तुला एवढा त्रास होईल आणि तुला वा एवढा खालीपणा म्हणजे खाली मान घालावी लागल माझ्या सांगण्यानी, कारण की तुझं खाली मान झाली ना. मी तुला सांगितलं नांदायच्या बाबतीत दोन गोष्टी म्हणून तुला खाली तुझी खाली मान झाली, बरोबर का नाही? तर माझं तुझी खाली मान करायचा कोणताही हेतू नव्हता. जर आमचं जर आमच्याकडून जर काही चुकलं असेल तर आम्हाला माफी असावी बरं का, तुमच्याकडून माफी करा आम्हाला. आम्ही तसं बी आमच्याकडून प्रत्येक वेळेस चुकाच होत्यात ना. तुम्हाला काय दोन गोष्टी आम्ही सांगितल्या ना त्यातून आमच्या चुकाच होत्या, त्याच्यामुळे आम्ही तुम तुमची मनापासून माफी मागतो, माफी मागतो आम्ही. आहे ना कसं आहे, आमच्याकडून तुमचं सारखा सतत असा अपमान होत राहतो ना. तुम्ही कधी आमचा अपमान नाही करत, आम्ही तुमचा अपमान करतो. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, तू कंड कायमची जरी माहेरात राहिली तरी काय काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. आम्हाला कुठं आमच्या पदरचं घालायचं काय तिथं येऊन, का मला त्रास करून घ्यायचा होतोय? म्हणजे आता कायांचं म्हणणं आहे की माहेरात मला काय काडीची किंमत देत नाही तर म्हणून मी जळती तिच्यावर. माझी जळायची काय कारण येते? मी कधी माहेराच्या काय म्हणतात ह्याची नाहीच. मला काय, मला माहेर मी कसं आहे, लग्न झालं नांदाच्या घरी आली, मी कधी माहेर माहेराला असं हीच नाही केलं, मी जातच नाही. विषय म्हणजे मला जायला जाऊच वाटत नाही आणि मी जात बी नाही. आणि जरी गेली तरी लय तिला दोन चार दिवस दोन चार दिवस बळच राहत असेल मी, बळच दोन चार दिवसातून तर लगेच माघारी. आणि तुमच्या समोरच्या गोष्टी येतं, जसं माझा व्हिडिओ ही केलेलं आहे तर मी चालू केलेलं आहे तर व्हिडिओ काढती तेव्हापासून मी किती माहेराला किती किती दिवस राहिली ही तर दिसलंच असेल, मला सांगायची गरज नाही. पण योगिताचा खूपच अपमान झाला माझ्याकडून बरं का, तिला नांदायच्या दोन शब्द मी सांगितलं म्हणून. आणि राहिली गोष्ट तर म्हणली तुझ्या इथं चार पत्र्याची खोली चार पत्र टाकून राहायचा, तर बाई आम्हाला काय तुझ्या इथं राहायला यायचं नाही बाये, आमच्या इथं तू येन येऊ नको, आमचा काहीच मत नाही. तू जरी नाही ना आली तरी काय आम्ही अन्न पाणी सोडणार असं नाही.
आता एक बहिणीच्या नात्यानं माझं जे म्हणायचं कर्तव्य होतं ते म्हणली. आणि माझ्या इथं कसं आहे माहितीये का, आता एक जाऊन दे, तू त्या दिवशी रातची जाऊन तुला म्हणजे असं सिद्ध झालेलं आहे की मी वहिनीने तुला हाकलून दिली, पण तुला आहे ना माझ्या इथं ये येऊ नको, माझा काहीच प्रश्न नाही. आणि नाही आली ना तरी चालल, काहीच गरज नाही. तू नाही आली म्हणून मी अनपाणी सोडणं असं नाही. कसं आहे, ज्याचं करावं भलं ती म्हणताय माझंच खरं, असं ह्या जगाची रीत आहे. तर बाये माहेरात कायमची का शेटल व्हायना माझं काहीच मत नाही. आणि माझ्याकडून तुझा भरपूर असा अपमान झालेला आहे, त्याच्याबद्दल मी तुझी मनापासून माफी मागते ग. चुकलं आमचं, माफ करा आम्हाला. आणि आईचं तर सारखं जी भूषण देते तू, माझ्याशिवाय तिचं कोण बघत नाही, तर तूच बघायचंय आणि तूच तुलाच बघावं लागणार आहे. आता इथून पुढं तर कुणी नाही ध्यान देणार, इथून पुढं तर कोण बघणार नाही. मला तर मला तर किती जरी स्वार्थी म्हणली ना लोक, तरी आपण तर आहे ना आपला तर विषयच घ्यायचा नाही बाबा. मी तर स्वार्थी आहेच आणि स्वार्थीच राहणार, कारण की ह्या जगात कुणीच कुणाचं नाही. आता एकमेव आमच्या आईला फक्त तेवढीच लेख आहे जी करून धावती पळती, तीच लेख तिचं सगळं बघणार आहे. आमचं काय आहे, आम्ही फक्त आईला घ्यापुरतं गोड बोलतो. आईचं काय सगळं घर ना घर धुवून आणलं आम्ही, आणि निस्वार्थीपणाने फक्त योगिता सगळं करते आईचं, बाकीचे कुणी सुद्धा नाही.